शिवाजी शैक्षणिक प्रतिष्ठान टाकळीचे उपाध्यक्ष माननीय मुकेश पाटील टाकळीकर जन्म यांचा जन्मदिन शिवाजी शैक्षणिक प्रतिष्ठान संचलित विवेकानंद समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालय तसेच मौलाना आझाद उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी विवेकानंद समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय हेमंत दुगाने तसेच मौलाना आझाद उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य मेहमूद सर तसेच सर्व प्राध्यापक वृंद शिक्षक वृंद उपस्थित होते Happy birthday! Happy birthday! Happy birthday to you! Happy birthday to you! Happy birthday to you! Happy birthday to you! Happy birthday to.